उपोषणकर्त्या महिलेची इच्छा मरणाची मागणी. हिंगोली तालुक्यातील कारवाडी ग्रामपंचायत अंतर्गत विषयासंदर्भात जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेनुसार सुनावणी होत नसल्याने गेल्या 11 दिवसापासून उपोषणास बसलेल्या महिलेची प्रशासनाकडून दखल घेतल्या गेली नाही. परिणामी सदर महिलेने जिल्हाधिकारी यांना निवेदन देत इच्छा मरणाची परवानगी देण्याची मागणी केल्यामुळे खळबळ उडाली आहे. कारवाडी ग्रामपंचायत अंतर्गत मंदाकिनी बालाजी टोंपे यांनी जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयात याचिका दाखल केली आहे. सदर याचिका दाखल करून अनेक महिने उलटले तरी याबाबत प्रशासनाने कुठल्याही प्रकारची सुनावणी घेतली नाही. यापूर्वी देखील टोंपे यांनी उपोषणाद्वारे प्रशासनाचे लक्ष वेधले होते, परंतु त्यानंतर केवळ आश्वासन देऊन प्रशासनाने उपोषण सोडविले. त्यानंतर सुनावणी न झाल्यामुळे अखेर मंदाकिनी टोंपे या पुन्हा उपोषणास बसल्या आहेत. 11 दिवस उलटून देखील प्रशासनाने त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. त्यामुळे वैतागून त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करीत मरणाची परवानगी देण्याची मागणी केली आहे. त्यानंतर तरी प्रशासनाने याकडे लक्ष देईल काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.